प्रश्न क्रमांक 1. भारतीय संविधानातील मूलभूत रचना सिद्धांत कोणत्या खटल्यातून मांडण्यात आला? ऑप्शन नंबर ए गोलकनाथ खटला, ऑप्शन नंबर बी केशवानंद भारती खटला, ऑप्शन नंबर सी मिनर्वा मिल्स खटला, ऑप्शन नंबर डी मनु गांधी खटला. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी केशवानंद भारती खटला. प्रश्न क्रमांक 2. भारतीय संविधानात राज्यपालाला अध्यादेश काढण्याचा अधिकार कोणत्या कलमान्वये आहे? ऑप्शन नंबर ए कलम 200, ऑप्शन नंबर बी कलम 213, ऑप्शन नंबर सी कलम 356, ऑप्शन नंबर डी कलम 123. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कलम 213. प्रश्न क्रमांक 3. महाराष्ट्र विधानपरिषदेतील 1/3 सदस्य कोण निवडतो? ऑप्शन नंबर ए राज्यपाल, ऑप्शन नंबर बी मुख्यमंत्री, ऑप्शन नंबर सी स्थानिक स्वराज्य संस्था, ऑप्शन नंबर डी शिक्षक व पदवीधर. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी शिक्षक व पदवीधर. प्रश्न क्रमांक 4. केंद्र राज्य संबंधांबाबत सर्वात आधी कोणत्या आयोगाची स्थापना झाली? ऑप्शन नंबर ए सरकारिया आयोग, ऑप्शन नंबर बी पंची आयोग, ऑप्शन नंबर सी मंडल आयोग, ऑप्शन नंबर डी राजमन्नार आयोग. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी राजमन्नार आयोग. प्रश्न क्रमांक 5. भारतीय संविधानातील कोणत्या कलमानुसार वित्त आयोगाची स्थापना केली जाते? ऑप्शन नंबर ए कलम 260, ऑप्शन नंबर बी कलम 275, ऑप्शन नंबर सी कलम 280, ऑप्शन नंबर डी कलम 300. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी कलम 280. प्रश्न क्रमांक 6. महाराष्ट्रातील जिल्हाधिकारी हा कोणत्या सेवेचा अधिकारी असतो? ऑप्शन नंबर ए IPS, option number B IFS, option number C IAS, option number D IRS. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी IAS. प्रश्न क्रमांक 7. भारतीय संविधानात संसदीय शासन प्रणाली चा उल्लेख अप्रत्यक्षपणे कोणत्या कलमात आहे? ऑप्शन नंबर ए कलम 74, ऑप्शन नंबर बी कलम 75, ऑप्शन नंबर सी कलम 76, ऑप्शन नंबर डी कलम 77.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, कलम 75. प्रश्न क्रमांक 8. राज्य विधिमंडळाने मंजूर केलेले विधेयक राज्यपाल किती वेळा परत पाठवू शकतो? ऑप्शन नंबर ए, अमर्याद. ऑप्शन नंबर बी, दोन वेळा. ऑप्शन नंबर सी, तीन वेळा. ऑप्शन नंबर डी, एकदाच. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, एकदाच. प्रश्न क्रमांक 9. भारतीय संविधानात समवर्ती सूची कोणत्या अनुसूचीत आहे? ऑप्शन नंबर ए, 10वी अनुसूची. ऑप्शन नंबर बी, आठवी अनुसूची. ऑप्शन नंबर सी, सातवी अनुसूची. ऑप्शन नंबर डी, 12वी अनुसूची. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, सातवी अनुसूची. प्रश्न क्रमांक 10. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? Option number A, 1947. Option number B, 1950. Option number C, 1951. Option number D, 1960. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, 1951. प्रश्न क्रमांक 11. भारताच्या नियंत्रक व महालेखापालाची CAG नेमणूक कोण करतो? ऑप्शन नंबर ए, पंतप्रधान. Option number B, Lok Sabha. Option number C, राष्ट्रपती. ऑप्शन नंबर डी, सर्वोच्च न्यायालय. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 12. भारतीय संविधानातील संघराज्य शब्द कुठे वापरला आहे? ऑप्शन नंबर ए, प्रस्तावना. ऑप्शन नंबर बी, कलम 1. ऑप्शन नंबर सी, भाग 3. ऑप्शन नंबर डी, भाग 11. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, कलम 1. प्रश्न क्रमांक 13. महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा अधिकार कोणाकडे आहे? ऑप्शन नंबर ए, मुख्यमंत्री. ऑप्शन नंबर बी, राज्यपाल. ऑप्शन नंबर सी, राष्ट्रपती. ऑप्शन नंबर डी, पंतप्रधान. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 14. भारतीय संविधानातील 10वी अनुसूची कशाशी संबंधित आहे? ऑप्शन नंबर ए, भाषा. ऑप्शन नंबर बी, निवडणूक. ऑप्शन नंबर सी, पक्षांतरबंदी. ऑप्शन नंबर डी, नागरिकत्व.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, पक्षांतरबंदी. प्रश्न क्रमांक 15. भारताच्या निवडणूक आयोगाचे अधिकार कोणत्या घटनादुरुस्तीने वाढवले? ऑप्शन नंबर ए 42वी, ऑप्शन नंबर बी 44वी, ऑप्शन नंबर सी 61वी, ऑप्शन नंबर डी 73वी. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 44वी. प्रश्न क्रमांक 16. महाराष्ट्रात जिल्हा नियोजन समिती कोणत्या कलमान्वये स्थापन केली जाते? ऑप्शन नंबर ए कलम 243 जा, ऑप्शन नंबर बी कलम 243 ZD, option number C कलम 243 ZC, option number D कलम 243 Y. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी कलम 243 ZD. प्रश्न क्रमांक 17. भारतीय संविधानात आणीबाणी किती प्रकारची आहे? Option number A 2, option number B 3, option number C 4, option number D 5. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी 3. प्रश्न क्रमांक 18. राज्यसभेचे सभापती कोण असतात? ऑप्शन नंबर ए पंतप्रधान, ऑप्शन नंबर बी राष्ट्रपती, ऑप्शन नंबर सी उपराष्ट्रपती, ऑप्शन नंबर डी लोकसभाध्यक्ष. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी उपराष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 19. महाराष्ट्रातील महसूल विभागाचा प्रमुख कोण असतो? Option number A tehsildar, option number B जिल्हाधिकारी, ऑप्शन नंबर सी विभागीय आयुक्त, ऑप्शन नंबर डी महसूल मंत्री. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर सी विभागीय आयुक्त. प्रश्न क्रमांक 20. भारतीय संविधानातील न्यायिक पुनरावलोकन ही संकल्पना कुठून घेतली आहे? Option number A Britain, option number B America, option number C Canada, option number D Ireland. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर बी अमेरिका. दररोज 20 प्रश्न बरोबर, परीक्षेत 20 नंबर पक्के. आजपासून सातत्य ठेवा, यश तुमचंच आहे. स्टार. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.